अर्धापूर शहरात पावसाने हाहाकार माजवला आहे. शहरातील अनेक गल्ल्यांमध्ये नाल्याचं पाणी थेट घरात शिरल्यामुळे लोकांच्या संसाराची वाताहत झाली आहे. गरीब कुटुंबाच्या घरात पाणी शिरल्याने त्यांचं मोठं नुकसान झालं असून खाण्यापिण्यापासून ते कपड्यांपर्यंत सर्व वस्तू खराब झाल्या आहेत. नागरिकांनी नगरपंचायतीकडे मदतीची मागणी केली असून यावरच माहिती देणारा हा खास रिपोर्ट आपण बघूया.
अर्धापूर शहरातील काही भागांमध्ये गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. शहरातील अनेक घरांमध्ये नाल्यांचं पाणी शिरल्यामुळे नागरिकांच्या संसाराचं मोठं नुकसान झालं आहे. घरातील धान्य, कपडे आणि इतर जीवनावश्यक वस्तू पाण्यामुळे पूर्णपणे खराब झाल्या आहेत. स्थानिक नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार जर वेळेत नाल्यांची सफाई झाली असती तर ही वेळ आली नसती. नाल्यांचं दूषित पाणी घरात शिरल्यामुळे आरोग्याच्या समस्याही वाढण्याची शक्यता आहे. नागरिकांना साथीचे आजार होण्याची भीती आहे. त्यामुळे नगरपंचायतने तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी होत आहे. नगरपंचायतने तातडीने मदत करावी अशी मागणी पीडित कुटुंबांनी केली आहे.
मावशी, कधी नालेचं पाणी घरामध्ये आलं, काय काय नुकसान झालं?
सकाळी 4 वाजल्यापासून घरात पाणी घुसलं.
हं.
4 वाजल्यापासून घुसल्यानं सगळं साखर पत्ती डाळी दुळी चक वाहून गेले, काहीच राहिलं नाही.
हं.
आता हे घरात तोंगळे काहीलं पाणी झाले.
हं.
आता कसं राहावं, काय करावं? आता हे सरकारनं काहीतरी जरासं करावं मदत आम्हाला.
हं.
4-5 दिवस तर काय या घरात आम्हाला थांबाय बी जमना, काहीच नाही. आमच्या खाण्यापिण्याची सोय, खाणं पिणं हे कसं राहावं, कुठं झोपावं, कसं कुठं राहावं, कोणीकडं जावं, आता काहीतरी हे मदत करावं सरकारनं.
कोणी आलते की नाही पाहायला नगरपंचायत?
बघायला आलते ना लोक, बघून गेले, फोटोवा काढून नेल्या.
हां. हां.
आता म्हणले बघू तर काहीतरी झालं तर करूत म्हणले.
हां.
आता काय करतात काय नाही त्याचं त्याला माहिती.
तुमची काय मागणी राहणार आता?
काय आमचं जे झालंय नुकसान ते देवा भरपाई करून शिने.
हं. कशामुळे झालं असेल हे?
हे पाण्यामुळे नाल्याचं बी पाणी आलं, पुन्हा इकून तिकून सगळं घरातच पाणी आलं.
हं.
त्याच्या मागण्या केल्या, आतापर्यंत घरकुलं बी नाही दिले, काहीच नाही. प्रमाणपत्र दिले, अजून बांधून बी दिले नाही.
हं.
असं काय बखळ दिलेली आता सरकारने बी आम्हाला. घर असते तर असं आलं असतं का आमच्या घरात पाणी?
हं.
सांगून सांगून कटाळून गेल्या, निवडून द्या निवडून द्या, मतदान बी करून बघलं, सगळंच करून बघलं, तरी बी आतापर्यंत काहीच नाही आम्हाला. हाय त्याच हात आम्ही लोक काढामध्ये.
आता खाण्यापिण्याची काही व्यवस्था करतो म्हणले?
आता काहीच नाही, कोणच अजून काहीच नाही. 12 वाजून गेले तर अजून चहा नाही पोटात.
त्यांना खाण्यापिण्याची सोय उपलब्ध करून द्यावी आणि नुकसानीची भरपाई द्यावी अशी त्यांची प्रमुख मागणी आहे. या व्यतिरिक्त जर वेळेत घरकुल मिळाले असते तर अशी परिस्थिती उद्भवली नसती अशी खंतही काही नागरिकांनी व्यक्त केली आहे.
या घटनेनंतर नगरपंचायतने जेसीबीच्या मदतीने नाल्यांची सफाई सुरू केली आहे. मात्र ही मदत पुरेशी नाही असं नागरिकांचं म्हणणं आहे. नगरसेवकांनी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी वैयक्तिक लक्ष घालून मदत करावी अशी विनंती पीडित कुटुंबांनी केली आहे.
अर्धापूरमधील परिस्थिती ही गंभीर आहे. नगरपंचायतने तात्काळ मदतीसाठी पावलं उचलली असली तरी भविष्यात अशी घटना पुन्हा घडू नये याकरिता कायमस्वरूपी उपाययोजना करणं गरजेचं आहे.